त्यांना ज्यांची रेग्युलर ॲडमिशन आहे आपल्या इथे त्यांनाच प्रवेश आहे, बाहेरच्या लोकांना लायब्ररीमध्ये प्रवेश नसतो. तर रोज आपल्याकडे कॉलेजमध्ये येताना आपलं कॉलेजचं I card असणं लायब्ररीमध्ये येताना आवश्यक आहे. आल्यानंतर इथे सही करायची आपल्याला आणि त्यानंतर आपल्याजवळची जी बॅग वगैरे आहे ती इथे ठेवायची आहे प्रॉपर्टी काउंटरवर, ठीक आहे. आणि तुम्ही आता सगळे फर्स्ट इयरचे आहात ना, तर फर्स्ट इयरचे आहात तर लायब्ररी संदर्भातले सगळे रेग्युलेशन्स, रूल्स रेग्युलेशन वाचून घ्यायचे एकदा. मेंबरशिप संदर्भात काय आहे, ऑनलाईन मेंबरशिप संदर्भात कसं काय आहे, फीडबॅक कसा फॉर्म भरावा लागतो, लायब्ररीमध्ये काय काय आहे आणि लायब्ररीचा उत्कृष्ट उपयोक्ता पुरस्कार कसा आहे, लायब्ररीचं टायमिंग काय आहे, कोणाला किती पुस्तकं मिळतात आणि ऑनलाईन एज्युकेशन संदर्भातले किंवा ऑनलाईन बुक किंवा आपल्या मोबाईलवर कसे ओपन करायचे त्या संदर्भातले इन्स्ट्रक्शन सगळे इथे लागलेले आहेत, इथे लागलेले आहेत आणि त्या तिथे लागलेले आहेत. ते तिथे दिसतात ना सगळे लागलेले बोर्ड, ते सगळे तिथे आहेत. आता आपण काय केलं आहे, सर्वात पहिल्यांदा सुरुवात आपण इथून करतो. आपण काय केलं, स्पर्धा परीक्षा ही सर्वात महत्त्वाची आहे. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण स्पर्धा परीक्षेचे सगळे पुस्तकं बाहेर आणून ठेवले आहेत, है ना. म्हणजे इथे सगळे पुस्तकं तुम्हाला पाहायचे आहेत, ऑफ पिरियडमध्ये चाळायचे आहेत. I card आपलं काउंटरवर तिथे द्यायचं आणि यातलं याची चावी मागायची, जे पुस्तक हवं आहे त्यातलं ठराविक सगळे पुस्तकं दिसतात, नावं दिसतात, लेखक दिसतात आपल्याला, है ना. तर तुम्हाला बाबा इथे इथे पुस्तक आहे, याचं पुस्तकाचं नाव दिसतंय का आपल्याला? आपल्याला त्या त्याच्यावर समजा म्हणजे आपल्याकडे स्पर्धा परीक्षेची, रेल्वेची, ग्रामसेवकांच्या, आरोग्यसेवकांच्या, पोलीस भरती, M P S C, U P S C, L I C, post post office या संदर्भातले सगळे पुस्तकं आहेत आणि लेटेस्ट पुस्तकं आहेत सगळे, है ना. आणि त्या संदर्भात आपल्याला ऑफ पिरियडमध्ये जसं तुम्ही बी एचा, बी कॉमचा अभ्यास जर घरी दोन तास करत असाल, तर माझं म्हणणं असं आहे की फर्स्ट इयरपासूनच जर तुम्ही अर्धा एक तास जर याच परीक्षेत सुद्धा दिला तर तुम्ही निश्चितच बी ए बी कॉम होईपर्यंत एखादी स्पर्धा परीक्षा सहज पास कराल. दोन तीन वेळा तरी आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. पहिल्याच प्रयत्नात सगळेच पास होतील असं काही गॅरंटी नसते कोणाची. आणि स्पर्धा परीक्षा म्हणजे काय आहे, तर स्पर्धा परीक्षा म्हणजे तेच आहे का जे आपला पाचवी ते दहावीपर्यंतचा जो अभ्यास राहून गेला आहे, समजा तुम्हाला पासष्ट टक्के मिळाले पाचवीमध्ये, त्याचा अर्थ तुम तुम्हाला सहाव्या वर्गात टाकलं गेलं, पण पस्तीस टक्क्याचा जो राहिलेला अभ्यास आहे पाचव्या वर्गाचा तो तुम्हाला आता करायचा आहे, जेणेकरून तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी तयार कराल. आता या परीक्षांमध्ये आपल्याला सांगितलं गेलं की शंभरपैकी तुम्हाला पस्तीसशे मार्क मिळाले तर तुम्ही पास व्हाल, चाळीसशे मार्क मिळाले तुम्ही पास व्हाल. पण स्पर्धा परीक्षेमध्ये असं असतं काय? नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये कसं आहे की समजा जर एक हजार लोक जर परीक्षेला बसत असतील आणि दोन जागा असतील तर तुम्हाला किती मार्क मिळवायचे आहेत त्या लेवलचे.
है ना. म्हणजे तुम्हाला हजारपैकी शंभर मार्काची परीक्षा असेल समजा, तुम्हाला कम से कम नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले पाहिजे, तर तो तुम्ही त्यात मेरिटमध्ये याल आणि मग तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. आणि त्यानंतर मग तुमची फिजिकल टेस्ट, मेडिकल टेस्ट, है ना, कम्प्युटर असेल तर कम्प्युटर टेस्ट, या सगळ्या टेस्ट होतात आणि इंटरव्ह्यू होतात. तर इंटरव्ह्यू कसा द्यायचा, स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची, या संदर्भातले सगळे वेगवेगळे व्हिडिओज आपण यूट्यूबवर अवेलेबल केलेले आहेत. आपली लायब्ररी फेसबुकवर पण आहे, इंटरनेटवर पण आहे, यूट्यूबवर पण आहे. आता तुम्ही समजा स्कॅन कोड आहे की नाही, आता मोबाईलमध्ये आपण समजा एखादा हा स्कॅन जर आपण केला तर इथे आपण स्कॅन केल्याबरोबर आपण डायरेक्ट आपल्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये पोहोचतो. इथे दिलेला आहे ना, हा लायब्ररीचा कोड आहे, हा ई बुक्स आणि ई जर्नल्सचा कोड आहे. विद्यापीठाचे सगळे पेपर सेटपासून सगळे आपल्या लायब्ररीच्या याच्यावर आहे. सगळे बुक्ससुद्धा आपले म्हणजे इंटरनेटवर तुमच्या मोबाईलवर चोवीस तास आहेत. म्हणजे लायब्ररी बंद आहे, मी आता अभ्यास कसा करू अशी वेळ तुमच्यावर येणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला चोवीस तास लायब्ररी उघडी आहे, अवेलेबल आहे, डिजिटल फॉर्ममध्ये आहे असं तुम्ही समजा. हे पुस्तक जरी समजा आपण एखाद्या वेळेस एखाद्याला दिलं आणि हे आठ दिवस पंधरा दिवस जर नाही आली तर ते पुस्तक तुम्हाला मिळेल का? नाही. पण ते डिजिटल फॉर्ममध्ये असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एका वेळी वापरता येईल, सगळ्यांनाच, आहे की नाही. आता स्पर्धा परीक्षेचं कलेक्शन एक वेळा जवळून पाहून घ्या, पाहून घ्या फक्त असं जा इकडून आणि इकडून वापस येऊन जा, म्हणजे तुम्हाला सांगतो. नाही कन्फ्यूज करू नका ना. आता बा लक्षात घ्या, आपल्याकडे लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स आपण म्हणतो की नाही, library and knowledge resource centre. Library म्हणजे काय? लायब्ररी म्हणजे जे डिजिटल आपल्याला प्रत्यक्ष दिसते ते लायब्ररी, आणि information science knowledge resource centre म्हणजे जे ऑनलाईन आहे ते म्हणजे सगळं इन्फॉर्मेशन सायन्स नेटवर्क रिसोर्स सेंटर. तर समजा फॉर एक्झाम्पल आता हे बघा, एक पहिला आहे इश्यू काउंटर, दिसतं तुम्हाला तिथे, आणि आपली लायब्ररी पूर्ण वायफाय सिस्टीम आहे. तुम्ही पाहिलं असेल तर हे सगळे सगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत. त्यामुळं असा गैरसमज कोणीच करून घ्यायचा नाही की माझ्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे म्हणून, हां. म्हणजे कधी कधी आपल्याला आपल्या हजारपैकी एखादा असा असतो की ज्याचा थोडीशी मोह होते, नियत बदलून जाते, त्याचं पुस्तक चोरून नेऊ का वगैरे हो असते असं काय, कारण आम्ही सगळ्यांना फ्रीडम देतो, है ना. मुक्त व्याव मुक्त इथे म्हणजे तुमचा छंद आहे, तुम्ही आत केव्हाही जाऊ शकता, तुम्ही स्वतः पुस्तकं पाहू शकता. कधी कधी एखाद्याला हजारातून एखादा असा असतो त्याला मोह होतो, पण तो मग सी सी टी व्ही कॅमेरामध्ये पकडला जातो आणि मग त्याला आपण तुझं बोलत नाही. तर इथे एक इश्यू काउंटर आहे, इथून तुम्हाला पुस्तकं आहे, तुम्हाला दररोज दररोज तुम्हाला एक पुस्तक मिळू शकते, पण एका वेळी एकच मिळेल, है ना. ते तुम्हाला परत करायचं आहे, दुसरं घ्यायचं आहे. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसात तुम्ही किती पुस्तक घेऊ शकता?
तीनशे पासष्ट.
रविवार सोडले तर किमान तीनशे, है ना. म्हणजे रोज पुस्तक काढायचं, रोज परत करायचं, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
आता इकडे काही डिक्शनरी उचलायची आहे, इथे वाचायची आहे. हा आहे एल सी डी प्रोजेक्टर. म्हणजे वर्गामध्ये जर तुम्हाला एखादी कन्सेप्ट नाही समजली तर आपण काय करू शकतो, युट्यूबवर तेच टॉपिक टाकू शकतो, है ना. आणि ते टाकली तर डायरेक्ट आपल्याला इथे पूर्ण त्या संदर्भातले व्हिडिओज, त्या संदर्भातले ऑडिओ बुक्स, त्या संदर्भातले पूर्ण लेक्चर्स अवेलेबल आहेत. समजा आता फॉर एक्झाम्पल की भरती ओटी भूगोलमध्ये शिकवल्या गेली आणि मला नाही समजली, नाही समजत बरेचदा चंद्रग्रहण सूर्यग्रहण नाही समजलं आपल्याला कधी, तर मग अशा वेळी जेव्हा आपल्याला समजत नाही तेव्हा इथे डायरेक्ट आपण यूट्यूबवर टाकतो आणि तिथे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहू शकता. स्पर्धा परीक्षेची तयारी आपण यावर सरळ इंटरनेटचा वापर करून आपण त्याचा चांगला छान वापर करू शकतो. आपल्याकडे लायब्ररीचं रिसर्च सेंटर आहे, सोबतच इतर विषयातले सुद्धा सात रिसर्च सेंटर आहेत. त्यामुळे आपल्याकडे रिसर्च रिलेटेड सगळे पुस्तकं आहेत, जे संदर्भ ग्रंथ आहेत, जे टेक्स्टबुक आहेत ते तुम्हाला स्वतःला विकत घ्यायचे आहे आणि जे संदर्भ ग्रंथ आहेत ते लायब्ररीमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे काय, शंभर रुपयाचं पुस्तक जे असेल टेक्स्टबुक ते तुम्ही विकत घ्यायचं आहे आणि जे पाचशेचं आहे, पाच हजाराचं आहे, पन्नास हजाराचं आहे ते पुस्तक आपण लायब्ररीमध्ये घेतलेलं आहे, ते तुम्हाला इथले इथे वापरता येतात. आणि जे छोटे पुस्तक आहेत ते तुम्हाला टेक्स्टबुक आहे ते तुम्हाला घरी घेऊन जाऊ शकता. आता ह्या आपल्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत. आतापर्यंत आपण ज्या राबवलेल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्या इथे लावलेल्या आहेत आणि इथे पण लावलेल्या आहेत. आपल्या लायब्ररीमध्ये पाच ते सहा पेपर्स येतात रोजचे आणि ही काही जर्नल्स येतात. ही जर्नल्स सुद्धा आपल्याला चालता येतात. या इकडे इथे आपण टायमिंग लावलेला आहे आणि याचे बारकोड सुद्धा लावलेला आहे. तुम्हाला ऑनलाईन मेंबरशिप सुद्धा घेता येते किंवा ऑफलाईन मेंबरशिप घेता येते. ज्यांना ऑनलाईन समजते त्यांना ऑनलाईन घेता येईल, की ज्याच्यामध्ये तुमचा फोटो मोबाईलमध्ये समजा जर ॲड असेल आणि आधार कार्ड ॲड असेल तर तुम्ही ऑनलाईन मेंबरशिप घेऊ शकता. किंवा तुम्हाला ते नसं समजत नाही जमत असेल, कुठेतरी अडचण जात असेल तर इथून एक फॉर्म घ्यायचा आहे आणि तो घ्यायचा आहे. बाहेरगावच्या मुलांना जे रेग्युलर येतील त्यांच्यासाठी बाहेरगावची पास असणं आवश्यक आहे. इथल्या इथल्या बाभुळगावच्या मुलांसाठी ते नाही आहे, पण जो एकदम खूप यवतमाळचा आहे किंवा नेरचा आहे किंवा एकदम धामणगावचा आहे किंवा एकदम पुलगावचा आहे, तर अशा मुलांना आपण मेंबरशिप देत नाही, कारण ते मुलं काही रेग्युलर कॉलेजला मग येत नाही आणि एक वेळा पुस्तक घेऊन गेले पण मग ते फोनही उचलत नाही आणि मग ते मेल तर पाहत नाही. त्यामुळे आपण अशा मुलांना मेंबरशिप देत नाही. जे रेग्युलर येतात त्यांना आपण शंभर टक्के मेंबरशिप देतो. आता या संदर्भात इथे नियम लागले आहेत सगळे. हे बाकी आपल्या लायब्ररीमध्ये काय काय आहे पाहून घ्या. या इकडे. आता हे आपल्या लायब्ररीमध्ये किती पुस्तकं आहेत, किती सी डी डी व्ही D आहेत, किती ऑनलाईन बुक्स आणि जर्नल्स आहेत, किती मॅगझिन्स आहेत, हां किती न्यूजपेपर आहेत, डिझर्टेशन आणि थेसिस किती आहेत, या संदर्भात सगळी माहिती आपण इथे लावलेली आहे. मेंबरशिपचे सगळे सूचना आपण इथे लावलेल्या आहेत. त्यानंतर इंग्लिशमध्ये, मराठी समजत नसेल तर इंग्लिशमध्ये सुद्धा लावलेले आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी इथे आपण ऑनलाईन मेंबरशिप दिलेल्या आहेत. आता हा आहे ई सेक्शन.
लायब्ररीचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इथून स्कॅन केलं का तुम्ही डायरेक्ट त्याचे लायब्ररी व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर होता. त्यावर आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या जाहिराती, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची पुस्तकं, त्या संदर्भातले मासिकं, त्या संदर्भातले व्हिडिओज, त्या संदर्भात निघणाऱ्या सगळ्या जागा, फॉर्म, अप्लिकेशन सगळे आपण त्यावर टाकतो. तुम्ही ऑनलाईन डायरेक्ट त्यावर क्लिक करून फॉर्म भरू शकता. तुमचं पेमेंट संदर्भातलं जर ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही डायरेक्ट पेमेंट संदर्भात पेमेंट करू शकता ऑनलाईनच आणि त्या संदर्भातच तुम्ही डायरेक्ट तुमचे फोटो किंवा डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकता. म्हणजे तुमची पूर्ण माहिती तुम्हाला याच्यात करिअरनंतर B A, B com, B S C नंतर करिअर संदर्भात सगळी माहिती आपल्याला इथे दिली जाते. रोजचे दैनिक पेपर जे आहेत ते पण आपण यावर टाकतो, मासिक पण पण टाकतो आणि पुस्तकं पण टाकतो आपण यावर बरेचदा. हा आहे ई सेक्शन. या इकडे येऊन जा, इकडे येऊन जा, येऊन जा, इकडे या इकडे, या इकडे येऊन जा, येऊन जा, आत येऊन जा, आत येऊन जा, सगळे आत येऊन जा. वर मागे मागे वा थोडंसं आत येऊन जा. या आत. हा आहे ई सेक्शन. इकडे पहा मैत्रिणींनो, इकडे लक्ष द्या पहिल्यांदा. हा आहे ई सेक्शन. ई सेक्शन म्हणजे आपली आहे एनलिस्ट नावाचं एक इन्फिबनेटचं कॉन्सोर्सिया, ज्याचे वार्षिक फी आपण भरतो. मुलांसाठी हे फ्री आहे. तर मुलांना आपण इथे मेंबरशिप देतो, ई मेंबरशिप. ही पुस्तकांची मेंबरशिप इथे अवेलेबल असणार आहे आणि ही डिजिटल बुक्सची मेंबरशिप वेगळी. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल I D, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचं नाव आणि तुमचा वर्ग इथे सांगितल्यानंतर तुम्हाला मेलवर एक कन्फर्मेशन मेल येतो. त्यावर तुम्ही क्लिक करायचं, त्यावर तुमचा युजर I D आणि पासवर्ड असतो आणि त्यानुसार आपण तुम्ही ते पूर्ण पुस्तकं ओपन होऊ शकता. तर असा तो आहे. आता हे आहे आपला ओपॅक. ओपॅक म्हणजे ऑनलाईन पब्लिक ॲक्सेस कॅटलॉग. म्हणजे आपण जे पहिल्यांदा या पुस्तकं इथे कोणते कोणते पुस्तकं आहेत त्याची आपण पहिले यादी पाहत होतो प्रिंट फॉर्ममध्ये. आता ते सगळं कम्प्युटराईज झालेलं आहे. समजा आता इथे मी आता हे ओपन करतो आहे. आपली लायब्ररी पूर्णतः ऑटोमाइज झालेली आहे. Automise in the sense fully automated है ना. म्हणजे आपल्याकडे विद्यापीठाचं यू जी सीचं एक सॉफ्टवेअर आहे, soul two two point zero, soul two two point zero, S O U L two point zero. त्यानुसार सगळ्या पुस्तकांचं बारकोडिंग आणि त्या पुस्त त्या पुस्तकांचं पूर्ण प्रोसेसिंग इथे झालेलं आहे. आता फॉर एक्झाम्पल समजा मी इथे टाकलं ओपॅक है ना, आणि इथे सिम्पल सर्चमध्ये गेलो.
हे कसं पाहिजे आहे? आता समजा मी इथे टाकलं की टायटल प्लस सब्जेक्ट, ठीक आहे, आणि इथे मला टाकायचं समजा की इकॉनॉमिक्स संदर्भात की किंवा भूगोल संदर्भात किंवा पॉलिटिकल सायन्स संदर्भात कोणते पुस्तक आहे. समजा आता आपण पाहू की बा हिस्ट्री, तर मी हिस्ट्री टाकलं फक्त. आता यामध्ये तुम्ही इंडियन हिस्ट्री टाकू शकता, मराठ्यांचा इतिहास टाकू शकता, मुघलांचा इतिहास टाकू शकता किंवा व्हॉटएव्हर मे बी. आता हे मला डायरेक्ट इथे सर्च करायचं आहे, तर मी काय करतो इथे डायरेक्ट हां त्यावर क्लिक करतो. तर मला काय येईल, हिस्ट्री संदर्भातले जेवढे पुस्तकं आहेत त्याची सगळ्यांची लिस्ट येईल. तसंच समजा आता मी इथे टाकेल की बा पु ल देशपांडेची पुस्तकं किती आहेत, तर तो पु ल देशपांडेच्या सगळ्या पुस्तकांची लिस्ट टाकेल, है ना. की समजा फॉर एक्झाम्पल मी असं टाकेल की बा भारताचा इतिहास, इतिहासावर किती पुस्तकं आहेत, ते पूर्ण भारताचा इतिहासावर जेवढे लेखकांची पुस्तकं असतील, पन्नास लेखकांचे पुस्तकं असतील आपल्यामध्ये, आपल्याकडे शंभर लेखकांची पुस्तकं तरी शंभर पुस्तकांची यादी तो आपल्याला दाखवेल. आणि त्यासोबतच समजा आता मी एखादं पुस्तक घेतलं आहे फॉर एक्झाम्पल, समजा आता हे तुम्ही समजा तुमचं पाहिलं की मी माझ्या नावावर कोणती पुस्तकं आहे का, समजा मला पाहायचं असेल तर मी काय करेल की माझं इथे नाव टाकतो आणि ह्या टॅब दाबतो. काय होईल माहिती आहे का, म्हणजे तुमचं जेव्हा अकाउंट बनेल इथे तेव्हा तुमचंही इथे असाच फोटो दिसेल, असंच नाव दिसेल आणि तुमच्या नावानं जे पुस्तक अवेलेबल घेतलं असेल ते इथे दिसेल. म्हणजे डिजिटल फॉर्ममध्ये तुमची जे कार्ड आहे ते सगळं इथे तुम्हाला दिसेल आणि तुमचे पुस्तकंसुद्धा इथे दिसतील. आणखी एक गोष्ट दाखवतो, लायब्ररी हे असं तुम्हाला कार्ड मिळते, डिजिटल कार्ड, बारकोडवाला कार्ड आहे, तुमचा फोटो आहे, तुमची सही आहे. समजा आता एखाद्या मुलीने या मुलीचं एखादं कार्ड हरवलं आणि हिला सापडलं आणि ही आली आणि म्हणाली की मला पुस्तक द्या, तर होईल का हिचा चेहरा मॅच इथे, सही होईल का इथे मॅच, आहे ना. आणि सी सी टी व्ही कॅमेरामध्ये ते तिथं ऑलरेडी लागले आहेत, तिथेही लागले आहेत, तिथेही लागले आहे आणि इकडे तिकडे पण लागले आहेत. म्हणजे काय होईल, तुमची चोरी पटकन पकडल्या जाईल. मग तुमची पण मेंबरशिप कॅन्सल होईल आणि हिची पण कॅन्सल होईल. तुम्हाला मिळालेलं कार्ड जर तुमच्याकडून हरवलं तर दुसऱ्याच दिवशी इथे येऊन सांगायचं, कारण एखाद्या वेळेस जर समजा एखाद्या वेळेस हिला इश्यू झालं तर त्याचे पैसे तुम्हाला भरून द्यावं लागेल. पुस्तक घेताना पुस्तक चेक करून घ्यायचं, कारण तुमच्या हाती एक वेळा यांनी पुस्तक दिलं का it's your responsibility. ते पुस्तकातले मधातले पानं फाडले असतील किंवा कोणा काही लिहिलं असेल किंवा काही चुकी झालं तर पुस्तकाची पूर्ण रक्कम वसूल केली जाते दंडासहित.
पुस्तक तुम्हाला आठ दिवसाकरता मिळतं, तुम्हाला आणखी हवं असल्यास आणखी आठ दिवसाकरता ते रिन्यू केलं जातं, पण पंधरा दिवसानंतर त्याला कम्प्युटरमध्ये विलंब शुल्क चालू होतो. तो आहे पर डे एक रुपया पहिल्या आठ दिवसासाठी, दुसऱ्या आठ दिवसासाठी पर डे दोन रुपये, नंतर मग पर डे तीन रुपये. मग आपण बरेचदा असं पाहतो की जे इरेग्युलर मुलं आहेत, जे मग अमावस्या पौर्णिमा येतात, मग त्यांचा आपण पाहतो की शंभर रुपयाचं पुस्तक असते आणि दोनशे तीनशे रुपयाची त्याची मग विलंब शुल्क असते. तो म्हणतो सर सौ रुपये का किताब आहे, तीनशे रुपये दंड कसा काय? पण ते कम्प्युटराईज आहे तर ते आपण टाळू शकत नाही, ते तुम्हाला वर्षात शेवटी भरावेच लागतात. म्हणून मेंबरशिप त्यांनाच देतो आपण ज्यांना रेग्युलर यायचं आहे. ज्यांना रेग्युलर यायचं नाही आहे त्यांनी मेंबरशिप घ्यायची नाही, सरळ सरळ सांगतो. आता हे ओपन ॲक्सेस आहे. आता इथले पुस्तक कसे पाहायचे तर प्रत्येक बुककेसवर पहा तुम्हाला दिसले दिसते तुम्हाला इथे असे गार्ड कार्ड लागले आहेत, हे दिसते इथे पहा, इथे म्हणजे एक नंबरच्या बुककेसमध्ये कोणते पुस्तक आहेत, दोन नंबरच्या पुस्तकामध्ये हे इकडे पाहायची गरज आहे का? हा, अजिबात नाही. त्यामुळं आता सरळ तुमच्या मनाने एक राऊंड मारून घ्या सगळे इकडे, या इकडे. तुम्ही पाहिलं असेल आता हा पन्नास हजाराचा सेट आहे भूगोल संदर्भातला. हे सगळे पंचवीस हजार, तीस हजार, वीस हजार असे पुस्तक आहेत. म्हणजे हे जे पुस्तकं आपण विकत घेऊ शकत नाही ते पुस्तक आहेत. म्हणजे आपल्या आवाक्याच्या बाहेरच्या ज्या किमती आहेत. दलित साहित्य आपल्याकडे पहा, कादंबरी आहेत है ना, तिकडे पोएम्स आहेत सगळ्या, तिकडे पुस्तकं आहेत, इकडे इकॉनॉमिक्सचे आहेत, तिकडे संत साहित्य आहे, आहे की नाही? ही पूर्ण इकडे पहा बॉटनी, झुलॉजी, केमिस्ट्री हे सायन्सचे पुस्तक आहेत, मराठीचे आहेत, इकडे कॉमर्सचे आहेत, पूर्ण हे पूर्ण लँग्वेज संदर्भात आहे, जनरल संदर्भात आहेत, म्हणजे जयंती पुण्यतिथी असते की बरेचदा यात ऑलरेडी सगळे आहे, सगळं ऑलरेडी स्कॅन केलं आहे. ज्यांना ऑनलाईन समजत नाही त्यांच्यासाठी हे आहे, आणि ज्यांना ऑनलाईन मोबाईल सगळं समजते त्यांच्यासाठी मोबाईलवर ऑलरेडी आहे सगळं.
थांबा सर, मग सांगतोय.
ऑलरेडी फॉर्म ओपन
बाकीच्या सिग्नेचर.
समजा फीडबॅक फॉर्म भरायचा आहे वर्षाच्या शेवटी, तर इथे क्लिक करायचं आहे, डायरेक्ट फॉर्म ओपन होतो. क्वेश्चन पेपरच्या याच्यावर तुम्ही चालले जाल आणि त्यात तुमचं जे काही बी ए आहे तर ते बी ए क्लिक करा, फर्स्ट इयर असेल फर्स्ट इयर क्लिक करा, बी कॉम असेल बी कॉम क्लिक करा, अशा पद्धतीने.
बाबू मागव मागव.
आता हे ई बुक्स इथे दिलेलं आहे, म्हणजे हे वेगळे ई बुक्स ते एक लाख पाच हजार वेगळे आहे, पण कॉलेजमध्ये आपण जवळपास दोन अडीच हजार पुस्तकं स्कॅन करून इथे ऑलरेडी आपण अवेलेबल करून ठेवलेली आहे. इथे सुद्धा तुम्हाला देऊ शकता ई बुक्स संदर्भात.
वरती.
लायब्ररीची पूर्ण माहिती दिलेली आहे.
हेच नाही.
मेंबरशिप कोणा, आता इथे सगळे लिंक दिले आहेत की टायमिंग काय आहे, रूल्स काय आहेत, लायब्ररीची I I C T level काय आहे, लायब्ररीचं सॉफ्टवेअर कोणतं आहे, वेगवेगळे ई बुक्सचे लिंक दिलेले आहेत, जर्नल्स कोणकोणते आहेत, बुक्स कोणकोणते आहेत. हो,
वरतं घ्या, वरतं.
ह्या न्यूजपेपर क्लिपिंग फाईल तुम्ही पाहिल्या, एक स्पोर्ट्सची इथे टाकलेली आहे आणि सायन्सची इथे टाकलेली आहे.
बस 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 बस.
आणखी
वरतं. बस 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 बस
ही पूर्ण लायब्ररीची माहिती आहे, जे तुमच्या सध्या काही एवढी कामाची नाही आहे. फॉर एक्झाम्पल आता हे आहे,
बस. खाली घ्या, खाली खाली.
ह्या लिंक टाकलेल्या आहेत आपण, म्हणजे आतापर्यंत लायब्ररीने राबवलेल्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या संदर्भात आपण इथे सगळे आतापर्यंत लायब्ररीला कोणी कोणी व्हिजिट दिलेली आहे, लायब्ररीचा बेस्ट युजर अवॉर्ड जो आपण आता पंधरा ऑगस्ट दिला ना, तो आतापर्यंत कॉलेज सुरू झाल्यापासून कोणाकोणाला मिळालेला आहे.
हम्म, हम्म.
स्टडी रूम काय आहे, लायब्ररी एज्युकेशन सिस्टीममध्ये आपण हे करतो. आता हे आता आपण जे फोटो काढले आहेत किंवा व्हिडिओ काढले आहेत हे तुम्हाला इथे दिसतील दोन दिवसांनी. आता ही कात्रणं फाईल आहेत,
थांबा.
जसं समजा आता मी म्हटलं तुम्हाला की जनरल म्हणजे जयंती पुण्यतिथी संदर्भात जर तुम्हाला बोलायचं असेल तर या संदर्भात तुम्हाला इथे सगळी माहिती अवेलेबल मिळेल. इथे इथे क्लिक करून दाखवा.
क्लिक करा ते. वरतं वरती वरती. हां, क्लिक करा. खाली घ्या.
आता जयंती पुण्यतिथी संदर्भात तुम्हाला म्हटलं की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून तर सगळे महापुरुष जे आहेत किंवा जे काही अदर दॅन विषय आहेत त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आता हे काल टाकले, कालच्याच पेपरचं कात्रण आहे की काल आपण दिवसभर पेपर वाचल्यानंतर पाच वाजता आपण सगळे कात्रण काढतो, स्कॅन करतो आणि ते
फोटो घेतो. फोटो घे, फोटो मोबाईलात त्याला
म्हणजे या संदर्भात तुमच्या लक्षात येईल. आणि आपण
फोटो दाखवतो नाही असेल मी, कारण ते स्नॅपमध्ये नाही बे, साध्या याच्यात का स्नॅपमध्ये नको करू, साध्या याच्यात का रे.
लक्षात, हे हजारो कात्रण आहेत एकेका टॉपिकवर, हजारो कात्रण आहेत. आणि हे फक्त लायब्ररीमध्ये पाहायसाठी नाही आहे, तर तुम्ही स्वतः हे पाहू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींना कॉपी करून स्कॅन करून किंवा फॉरवर्ड करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये
आडवा आडवा.
चेहराच नाही दिसत.
डाउनलोड करू शकता
माझ्या चेहराच नाही दिसत.
सर मोबाईल द्यायला तुमचा.
किंवा त्याची प्रिंट सुद्धा काढू शकता.
घे सरचा मोबाईल दे, फोटो काढायचा.
म्हणजे एवढं ते एवढं सोपं सोपं करून ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी.
आडवा आडवा आडवा
बॅक
घ्या, बॅग घ्या, बॅग.
करिअर काउन्सिलिंग संदर्भात सुद्धा आपण असंच काढून ठेवलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या सगळ्या संस्थांची
तेच इथं काहीच नाही करता येत तुला.
आणि मग एक तर ते नाही तर ते नाही. माझ्यापासून सांगतो ना, पूर्ण माहिती देतो.
थांब ना, माहिती होऊ दे. तुझं काय थांब.
पुस्तक घ्यायचं पुस्तक
तुझं कार्ड बनलं का? मग थांब ना मग.
मी करू का?
म्हणजे
पल्ला कडे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या वेगवेगळ्या कोर्सेसची दहावी, बारावी, B A, B com, B S C नंतर जे जे कोर्सेस आहेत त्या सगळ्या कोर्सेसची माहिती आपण याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेली आहे.
कोलवा नाही रे, ते जिम मध्ये लागला.
ती पाहा, इथे तुमच्या लक्षात आलं
खाली का, खाली खाली खाली. हम्म.
की B S C artificial intelligence, B S C data science कुठे कोर्स आहे जाते तिथे म्हणजे वर्धेला, त्या संदर्भातले सगळे कॉन्टॅक्ट नंबर माहिती दिलेली आहे.
आडवा बे आडवा आपला मोबाईल.
या संदर्भात तुम्ही पहा, मुख्यमंत्री युवा योजनेपासून तर सगळ्या नेट सेट परीक्षेपासून M P S C, U P S C संदर्भातले वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री त्याच्या संदर्भातले असे वेगवेगळे विषय घेऊन जर तुम्ही अभ्यास करत असाल स्पेशल, तर त्याच्या संदर्भातली पूर्ण माहिती आपण इथे अवेलेबल करून दिलेली आहे.
इकडे का? मध्ये आहे. एम पी एस सी बरोबर.
ही सगळी M P S C, U P S सीच्या संदर्भातली माहिती आहे.
camera
वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय कामाची माहिती आहे. डिटेल रेडीमेड आहे. तुम्ही रात्री बेरात्री तुमची तुमचा मोबाईल उचलून तुम्ही अभ्यास करू शकता.
घ्या घ्या घ्या, वरती घ्या.
टायटल वाचा साधे की पहा, तुमच्या लक्षात येईल काय जे कामाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण काढून ठेवल्या आहेत तुमच्यामध्ये.
घ्या वरतं.
जे आर्टिकल पाहिजे आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, तो ऑटोमॅटिकली तुमच्या पूर्ण स्क्रीनवर मोठं होऊन जातं. डाउनलोड, कॉपी, फॉरवर्डचे ऑप्शन येतात, ते डायरेक्ट त्यावर हे करायचं. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातले सगळे कोर्सेस आलेले आहेत, सगळ्या स्पर्धा परीक्षांची माहिती आलेली आहे. आणि व्हॉट्सअप ग्रुपवर आपण नेहमी ईमेल ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जे आहेत आपले, त्यावर आपण सगळी माहिती पाठवत असतो. म्हणजे फक्त शिकायचं नाही आहे, तीन वर्षात येऊन पिरियड केले झालं, सोबत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर निश्चितच या गोष्टींच्या तुम्ही मेंबर असले पाहिजे. व्हॉट्सअप ग्रुपचा बारकोड तिथे लावलेला आहे, ज्यांना ज्यांना मेंबरशिप घ्यायची असेल त्यांनी केव्हाही त्याला स्कॅन करून तुम्ही त्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. याच्या संदर्भात आणखी आपल्याकडे ई बुक्सचा जो काही साठा आहे तो आता येईल का, अपडेट करता येईल ना इंग्लिशला? आपण एक ई बुक्स कसे वापरायचे त्याच्या संदर्भात एक वेगळी कार्य कार्यशाळा घेऊ लागलो.
पुढच्या वेळेस एक एखाद्या हफ्त्यानंतर सांगतो तुम्हाला की मोबाईलवर आपले सगळे ई बुक्स कसे वापरायचे, कसे ओपन करायचे. त्या त्या पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी पुस्तकांनी येऊन मेंबरशिप घेऊन घ्यायची. तर I card आणायचा आहे, ईमेल I D जो चालू असेल सध्या तरी वापरत असाल तुम्ही तो ईमेल I D नसेल काढला ईमेल I D तर ईमेल I D काढून घ्या आणि तुमचा email I D WhatsApp number जर असला तर तुम्हाला आपण ई मेंबरशिप देतो. त्याच्याने तुमच्या मोबाईलवर एक लाख पासष्ट हजाराच्या वर पुस्तकं अवेलेबल आहेत. सहा हजार जर्नल्स आहेत असे. आता सध्या कोणी आहे का आपल्याकडे ज्यांचा जे मेंबर आहेत त्याचे व्हॉट्सअप ग्रुपचे? तुम्ही सगळे फर्स्ट इयर.
करू का?